नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता आहे की नवमहिंदकेसरी बकासुर उद्या नक्की कोणत्या मैदानात पळणार, कारण उद्या जर आपण बघायला गेलो तर 3 फेऱ्याचं सुद्धा मैदान आहे आणि करवडी बिनजोड देखील आहे. तर मित्रांनो, उद्या 3 फेऱ्याचं नक्की कोणतं मैदान होणार आहे ते आधी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त गोंदवले खुर्द येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान होणार आहे आणि मित्रांनो, करवडी येथे बिनजोडसुद्धा होणार आहे. तर मित्रांनो, चला आता बघूया की नवमहिंदकेसरी बकासुर उद्या नक्की कोणत्या मैदानात येईल. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका नवमहिंदकेसरी बकासुर उद्या 3 फेऱ्याच्या मैदानात पळणार नाही. उद्या बकासुर पळणार बिनजोडला. करवडी या ठिकाणी उद्या बिनजोड आहेत मित्रांनो आणि चांगलं असं नियोजन आहे तिथलं. तर तिथे आपला नवमहिंदकेसरी बकासुर 100% दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.